सगळ्यांना जय महाराष्ट्र यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल बेल वाजवली आणि हे बघा हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरात येऊन माझा मोबाईल हिसकावून गेलेला आहे हे बघा मला सगळं लुच्च माझ्या घरामध्ये येऊन मारलेलं आहे मला जर काही झालं माझ्या जीवाचं काही बरं झालं तर रिस्पॉन्सिबल आहे माझा मोबाईल घेऊन माझा मोबाईल या जाधवच्या बायका घेऊन आहेत सगळ्या सोसायटी मध्ये आहेत हे बघा ही माझी कामोली इथे आहे माझ्या ताईच्या समोर मला मारलेलं आहे आणि ह्या सोसायटीचे सेक्रेटरी बोडगे काका यांच्या घराच्या सुद्धा बाजूला आणि आता सुद्धा ह्या सगळ्या बाजूला आहेत मागे आहेत माझा मोबाईल घेऊन गेला चोरट्या भिकारी या मिन जाधवच्या बायका हा हे मोबाईल देऊन जा का हे हलकट बायकानो माझा मोबाईल देऊन जा हा माझा मोबाईल देऊन बायका आहेत मोबाईल देऊन जा माझा मोबाईल देऊन जा चोरट्यानो मोबाईल देऊन जा आणि सगळं लाईव्ह चालू आहे सगळे पोलीस सगळे बघतायत हा सग सगळ्या चोरट्यानो मारून जात का बघून ए आगा ये आगा बोलून जा आगा बोलून एका घरात जासून मारता का एका घरात घुसून मार ना का एकट्या घरात घुसून मार टाका मारता का घरात सोसायटी मध्ये आणि देवेंद्र फडणीस देवेंद्र फडणवीस काय करून ठेवला तू महाराष्ट्राचं वाटतो करून ठेवलास देवेंद्र फडणवीस मी आता अशी मी शॉर्ट कपड्यावरती आहे मी अशी पोलीस स्टेशन आता जाणार का कुठं कुठं मला मार तुम्ही सोसायटी मध्ये मारता का सोसायटी मध्ये मारता का मला हा ह्या कोण कोण बायका आहेत त्या सगळ्यांचं व्हिडिओ रेकॉर्ड होते हा सोसायटी घरात घुसून मारता का घरात घुसून मारता हे माझ्या सोसायटीच्या सेक्रेटरीचं घर आहे सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बायकोच्या समोर घरात घुसून या बायका मारतात जाधव यशवंत जाधव तो एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस कोणाचा बाप मला घाबरत नाही मी घरात सोसायटी मध्ये मारता का होय का अरे तुम्ही टोळगे टोळगे एकटीला अरे तुमच्या सगळ्यांच्या समोर एकटी उभी आहे या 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 मी कधी हिजडा शब्द वापरत नाही पण तुम्ही ना लोक तुम्ही कशा चरण रागिरी या समोर या ना या सोसायटी मध्ये घरातून मारता का होय ना आय एकटीला म्हणून एकटीला मिळून मारता का एकटीला मिळून मारता का या ना आता कुठे गेलात उघडला उघडला दरवाजा उघडला उघडला माझ्या घरामध्ये हे टाकलं हे हे हिचं टाकलं आणि हिच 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 हा हिच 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 हा उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली आणि काय गा हलकट बाई तू तुझ्या बाया पाठवते का मला मारायला होय गा हा एवढी हिम्मत नाही का तुझ्या मध्ये माझ्या समोर भिडायची भीड ना आणि हे आता सांगते या लाईव्ह मार्फत जाधव हो, यशवंत जाधव हो। आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अरे ही मर्द, मर्द। ही का मारायला हिंमत नाही तर एकटाच ये ना एवढ्या बायका आणि माणसं पाठवली का मला मारायला मला घाण घाण शिवाय येतात पण मी देत नाही तुमच्या मी मेंटल बॅलन्स हल्लेली बोरगी नाही कुठे कुठे मारले किती बोस करले मला किती ओर काढले आता मी सगळ्या महाराष्ट्रासमोर समोर सांगते हा ता तुम्ही तर तुम्ही मला तळा तळात तुम्हाला शिवाय श्राप लगेच राहणार नाही एकट्या बोळीला घरामध्ये घुसून अरे तुम्ही शंभर दहाशे लोक मारता मला या ना आता या मोबाईल घेऊन गेला माझा चोरट्यांना डिलीट करता का व्हिडिओ काढलेले मला मारलेले डिलीट करता का सोसायटी मध्ये घरात घुसून मारता यशवंत जाधव एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस एकटीला मारता आणि आताही सांगते या आता तुम्ही एका तर या या बाप्पाच्या अनादार बायका सगळ्या मोबाईल मधला व्हिडिओ काढलेला डिलीट करताय आ एकटीला सगळ्याला मारताय काय हिजड्यानो महाराष्ट्र सगळ्यांना हे बघा माझं सगळं अंग थरतं बोचकले आता सांगते माझ्या घरामध्ये माझी तब्येत बरी नाही मी घरा मी घरामध्ये आहे आज दौऱ्याला गेलेले नाहीये कुठे दरवाजा वाजवला आणि माझ्या बाईनी ज्यावेळेस दरवाजा माझ्या बाईने ज्यावेळेस दरवाजा काढला तर त्यावेळेस तिने त्या आतमध्ये ढकलला आणि कोण आहे कोण आहे म्हणते मी बेडरूम मधून बाहेर येते तर सगळ्यांनी मिळून मला मारलं फडफड आणि माझा मोबाईल घेऊन गेला माझा चोरी करून याच्यामध्ये त्या मला मारत असल्यानं त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होता आणि माझा सगळा डिलीट करून टाकला मला काय काय बोलत होत्या हा यशवंत जाधव इतका नामर्द आहे यामिनी जाधव तर काय तुझ्याबद्दल तर बोलूच शकत नाही मी तू बाई तू सगळ्या नवऱ्याच्या हातातला पपेट आहेस एक एकटीला बघून पन्नास बायका आणि पुरुष पाठवलेत माझ्या घर माझ्या त्या सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बाजूला सुद्धा तुम्ही ते सोसायटीचे सेक्रेटरी म्हणतात सगळी सोसायटी जमा झाली आणि इथे येऊन मारताय का अरे एकटी आहे मी आता सांगते कुठे यायचं काय करायचं सांगा काका जय महाराष्ट्र हां इथं त्या बायका आल्या होत्या सगळ्या तुमच्या सूनबाई तुमच्या मिसेस होत्या तुमच्या मिसेसनी बाहेर काढल्या त्या सगळ्या बायकांना आणि माझी स्वयंपाकवाली ताई पण आहे तर त्या सगळ्यांनी त्या सगळ्यांनी वीस पंचवीस जणी ना माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी व्हिडिओ पण रेकॉर्ड डिलीट केलेला आहे मला चांगलं करले वगैरे माझ्या गळ्याला वगैरे सगळं हे केलं माझा गळा पकडला होता आणि सी जर सी सी टी व्ही पाहिलं ना ते आपल्या इकडच्या सारखी आपल्या समोरचे ना माझ्या घराचे एक दोन एकोणीसशे तीनवाले तर त्यांच्या दरवाजामध्ये पण घालून मला माझ्या डोक्याला वगैरे पाठीमागं मला टिचवलं त्यांनी आणि सगळ्या त्या वीस पंचवीस जणी होत्या ती मनीषा वगैरे जे आहेत ना ते आणि तसं पण माझ्या माझं फेसबुक लाईव्ह चालू आहे माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये पण त्या बायकांचे चेहरे त्या पुरुषांचे सुद्धा चेहरे आहेत माझा मोबाईल घेऊन गेला त्या जेव्हा मी फेसबुक लाईव्ह केलं ला, माझा मोबाईल त्यांनी रिटर्न केलेला आहे ते सुद्धा माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये दिसत आहे हो त्यांनी माझ्या हो त्यांनी माझ्या घरात टाकलं येऊन बघा ना माझ्या घरात टाकत त्यांचा काय संबंध काका माझ्या घरामध्ये कोणी कचरा टाकत माझ्या घरात कोणी कचरा हो पण माझ्या घरात टाकायचं हे बघा प्रोटोकॉल काय असतो प्रोटोकॉल मी त्यांना नाही म्हंटल मी मुळात मी दरवाजाच काढला होता आणि मी बेडरूम मध्ये होते माझ्या बाईने दरवाजा काढला दरवाजा काढल्या काढला आतमध्ये फेकलं जर तुम्ही तुमच्या उमेदवाराचं पॅम्प्लेट जर तुम्ही त्याचा रिस्पेक्ट करत तर तुम्ही काय रिस्पेक्ट करणार तुमच्या तुम्ही घरात फेकलात उमेदवारच आणि मग मी बेडरूममधून आले बेडरूम मध्ये आले मी त्यांना म्हटलं माझ्या घरात टाकू नका तर लगेच ह्या बायकांनी मला मला सुरुवात केली मी मोबाईल घेतला हे मला मारता मी शंभर नंबर पोलिसांना डायल करण्यासाठी तर ह्या लोकांनी माझा ते मोबाईल सुद्धा हातातला काढून घेऊन गेला मी जो व्हिडिओ काढला होता तो व्हिडिओ डिलीट करून टाकला यांनी मला मला मारत असतानाचा व्हिडिओ काढला होता मी मोबाईल चालू करून माझ्या बाईच्या हातामध्ये दिला आणि तुम काका हो आता तुमच्या मिसेस सोडवलं ना काका मला आता तुमच्या मिसेस ने त्या बायकांना घराच्या बाहेर काढलं तुमच्या मिसेस विचारा हे बघा महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनो आणि गद्दार सैनिकांनो आणि पक्ष देवेंद्र फडणवीसच्या माणसानं तुम्ही मला एकदा मारा हजारदा मारा तरी मी उद्धव ठाकरे साहेब यांचं नाव घेणार आणि खूप अभिमानानं खूप स्वाभिमानानं सांगणार माझी जरी निघाली तरी माझं मी माझं मड जाळत असताना सुद्धा त्याच्यातून उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे नाव येणार त्याच्यातून शिवसेना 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 ना, नाव येणार मी कोणाच्या बापाला घाबरत नाही घाबरणार नाही तुम्हाला काय करायचं तुम्ही करा काढून तुम्ही करून करून काय कराल फक्त माझा जीव काढला याच्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही